दिनांक 9 डिसेंबर रोजी फिर्यादी नामे सागर बाळासाहेब नवले, राहणार रेव्हेन्यू कॉलनी, वॉर्ड नंबर 1, श्रीरामपूर यांची होंडा कंपनीची काळ्या रंगाची शाईन मोटारसायकल अज्ञात चोरट्याने त्यांच्या राहत्या घरासमोरून चोरून नेली. फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गाडीचा व आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. तपास पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली व तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी नामे शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख, वय वर्ष 30, राहणार डावखर रोड, स्मशानभूमीजवळ, वार्ड नंबर 6, श्रीरामपूर याने केल्याचे निष्पन्न झाल्याने त्याचा गुप्त बातमीदारामार्फत शोध घेतला असता सदर आरोपी हा दिनांक 16 डिसेंबर रोजी श्रीरामपूर बस स्टँड परिसरात आला असल्याची माहिती मिळाली. तात्काळ सदर ठिकाणी जाऊन त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. त्यास नमूद गुन्ह्यात तात्काळ अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेली दुचाकी व सदर गुन्ह्याव्यतिरिक्त श्रीरामपूर बस स्टँड येथून वेळोवेळी चोरी केलेले 10 मोबाईल फोन जप्त केले. सदर मुद्देमालाची एकूण किंमत 1,33,200 रुपये इतकी आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार.
श्रीरामपूर येथील रेव्हेन्यू कॉलनी येथून एक मोटरसायकल चोरून नेल्याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1147 प्रमाणे दाखल झालेला होता. नमूद गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख याला ताब्यात घेण्यात आले होते. नमूद आरोपीकडे सखोल चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्यातील चोरलेली मोटरसायकल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली. आरोपीकडे अधिक सखोल तपास केला असता आरोपीकडे एकूण 10 मोबाईल फोन मिळून आले होते. सदर मोबाईल फोन त्याने कुठून आणले, त्याच्याकडे कसे आले याबाबत त्यांनी समाधानकारक स्पष्टीकरण न दिल्याने सदरचे मोबाईल फोन ताब्यात घेतलेले. ते चोरीचे असण्याची आम्हाला दाट शक्यता वाटते. त्याबाबत आम्ही अधिक तपास करतोय. नमूद गुन्ह्यात आरोपी शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख याला अटक करण्यात आली.